नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे अराउंड सिव्हिल. मी अनएम्प्लॉईडचं लायसन काढल्यानंतर मला जे पहिलं काम मिळालं PWD महाराष्ट्राचं, आणि तिथं ऑलरेडी ओल्ड सरफेस होता, म्हणजे पहिलेच रोड केलेला होता, त्यावर नवीन रोड करायचा होता. आणि मला एक कमेंट पण आलेली की जिथं पहिलेच रोड झालेला आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन द्या, तिथं नवीन रोड कसा करायचा. तर त्याच्यासाठी काय करायचं, पहिला आपण जो आपला इस्टिमेट आहे किंवा आपली जी टेंडर कॉपी आहे त्याच्यात शेड्यूल बी जो असतो तो सगळा वाचून काढायचा. त्याच्यात आयटम दिलेले असतात, कोणते कोणते आयटम आपल्याला करायचे आहे. फक्त ते पिरियडिक एक्झिक्युशन आपल्याला करता आलं पाहिजे, म्हणजे स्टार्ट टू एंड कसा करायचा आणि ते सगळे आयटम एक्झिक्यूट कसं करायचे याबद्दल माहिती हवी. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी ती इन्फॉर्मेशन देणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त प्रोसिजर ऑफ रोड सांगणार आहे, कॅल्क्युलेशन मी त्याच्यात दाखवलेले नाही. कॅल्क्युलेशनसाठी माझे जे दुसरे व्हिडिओ आहेत ते मी त्या व्हिडिओमध्ये कॅल्क्युलेशन दाखवलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, चॅनलवरती उपलब्ध आहे. आणि मेन म्हणजे हे माझं पहिलं काम असल्यामुळं मी हे व्हिडिओ बनवत आहे आणि याच्यात सगळी इन्फॉर्मेशन कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे काही पॉईंट असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असतो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर आपण जाऊया आता साईटवरती आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
गावाचं काम असल्यामुळं स्थानिक लोकांनी आमदाराला बोलवलं होतं कामाच्या उद्घाटनासाठी आणि कामाचं उद्घाटन केलं आम्ही आणि कामाला सुरुवात केली. सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये काम चालू केलेलं. आमचा टाईम पिरियड कमी असल्यामुळं आम्ही काम सुरू केलं. पहिले काय केलं, जो जुना सरफेस होता म्हणजे विजिबल जेवढा रोड होता त्याची साईड शोल्डर ही डांबरापासून उंच होती आणि तिथं झाडेही होती, झुडपं होती. त्यामुळं पहिलं आम्ही तो क्लीन करायला सुरुवात केली. आणि पूर्ण जो रोड होता त्या रोडमध्ये मध्ये मध्ये खड्डे होते, पॅचेस होते, जिथं WBM नव्हता, काहीच नव्हता, पूर्ण सरफेस माती झालेला होता. पूर्ण 1 किलोमीटर लांबीचा रोड असल्यामुळे मध्ये मध्ये जे खड्डे होते ते भरण्यासाठी आम्ही हातफोड करण्याचं ठरवलं. म्हणजे जो खड्डे पडलेले आहेत ज्या ज्या पोर्शनला तिथं तिथली पहिले माती काढायची आणि तिथं हे हातफोड 50-75 mmचे टाकायचे. त्यासाठी दुसरी टीम ही आमची खडी फोडण्याचं काम चालू होतं. मेटल ब्रेकिंग हे चालू ठेवलेलं पॅरलल आणि तिकडे साईटवर JCB हा चालू होता. तो त्या पॅचेसमधली माती आणि साईड शोल्डर ही क्लीन करत होता. आणि एक इकडं टीम ती WBMसाठी मेटल तयार करत होती. लेबर हे आम्ही ब्रासवरती ठरवलेले होते, म्हणजे त्यांनी मेटल बघायचा, तो ब्रेक करायचा आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आणि साईटवर ट्रॅक्टरनं किंवा जो व्हेकल असेल त्यांनी साईटवर अनलोडिंग करून द्यायचं. आपण सांगू त्या ठिकाणी आणि आपण सांगू त्यांना तेवढे लोकेशनला. आम्ही अशी दोन टीम लावलेली, दोन वेगवेगळ्या ठिकाणी मेटल ब्रेकिंगचं काम चालू होतं आणि साईटवर ही साईट क्लीन चालू होती. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की हा रोड 20 ते 25 वर्ष झाला, अजून कोणत्याच डिपार्टमेंटनं हातात काम घेतलं नव्हतं. 15 ते 20 वर्षानंतर या कामाची सुरुवात झाली आणि ओरिजिनल जो रोड होता तो पूर्ण सरकलेला होता. म्हणजे ओरिजिनल डांबर रोड सोडून साईड शोल्डर जी असते तिथं 2-3 मीटरचा रोड लोकांनी वापरायला सुरुवात केलेली आणि ओरिजिनल डांबर रोड हा पलीकडे शेतामध्ये गेलेला होता. आणि जिथं जिथं आता हे मेटल आम्ही टाकतोय तिथं तिथं पूर्ण माती झालेली, पॅचवर्क होता, ते आम्ही टाकायला सुरुवात केली आणि साईडलाच हार्ड मुरूम आणून ठेवला. आम्ही पहिले पूर्ण मार्किंग टाकून घेतली. ही बघा मार्किंग टाकत आहात आणि हे बघा हे पूर्ण अलीकडे ही सगळं माती झालेली आहे रोडमध्ये, खाली मेटलचा कोणताच लेअर नाही. अशी पॅच पॅच जे आहेत तिथं आम्ही मार्किंग टाकून आपल्याला पाहिजे 3 मीटरचा रोड, 3 मीटरची मार्किंग टाकून आम्ही तिथं मेटल टाकून घेणार आणि त्याच्यावरती पुन्हा मुरूम मारून WBM करणार आणि रोलिंग करणार.
असंच मोठे मोठे खड्डे आहेत रे. ट्रिप लागतो DBM वेगळी ट्रिप आजी लावून पडेल.
मेटल टाकण्याआधी हे जो चिखल आहे तो चिखल आम्ही पहिलं काढून घेणार. चिखल काढल्यानंतर तिथं खडी टाकणार आणि त्याच्यावर WBM करणार, म्हणजे मुरूम टाकणार. आता खडी पसरायला सुरुवात झालेली आहे. आता हे तुम्हाला दिसत आहेत ठिकठिकाणी टाकतायत, म्हणजे हे पॅचेस वर्क आहेत. जिथं जिथं खड्डे पडलेले आहेत तिथे तिथं आम्ही लाईन मारून घेतल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये खडी टाकायला सुरुवात केली आणि खडी टाकून झाल्यावर त्याच्यावर मुरूम मारलं. हा मुरूम मारतायत आपल्याला पाहिजे त्या ग्रेडमध्ये आणि वरून आता आम्ही रोलर फिरवणार. WBM केल्यानंतर आपल्याला पुढचा लेअर म्हणजे MPMचा लेअर करायचा आहे. MPMचा लेअर म्हणजे खाली 40 mmची मेटल स्प्रेड करायची आणि त्याच्यामध्ये 30 mmची मेटल फिलिंगसाठी टाकायची आणि ती पसरून झाल्यानंतर त्याच्यावर रोलिंग करायची आणि साईडला साईड शोल्डरला आपल्याला 12 mmची मेटल ही अनलोडिंग करून ठेवायची आहे. साईड शोल्डरला आपल्या कॅल्क्युलेशनप्रमाणे 3 मीटरचा असला तर किती, 5 मीटरचा असला तर किती, आणि ते सगळं झालं की आपल्याला पुन्हा त्याच्यावर रोलिंग करायची आहे.
फ्रेंड्स, हे माझं पहिलं काम आहे. आता आम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये WBM आणि पॅचवर्क केलेला होता. आता BBM करतो आहे. 40 mmची खडी स्प्रेडिंग करून झाली आहे. आता हे 12 mm आहे, ती साईडला साईड शोल्डरला टाकलेली आहे. आता आज MPM करायचं आहे. बोजर हिटिंगला चालू आहे आणि स्प्रे मॅनसुद्धा आलेला आहे. हे PWDचं आमचं पहिलं काम आहे, जे सोयगाव तालुक्यामध्ये येतं. पाणी मारलेलं आहे, म्हणजे जी खडीवर डस्ट वगैरे जी असणार ती क्लीन झाली पाहिजे म्हणून आपण एक दिवस आधी पाणी मारतो, म्हणजे पुन्हा ते उन्हानं सुकून जाणार.
हे बोजर आहे, बिटुमन स्प्रे जो हिट चालू आहे आणि काही काही ठिकाणी जे ज्या ज्या पोर्शनला आपल्याला मेटल लागणार आहे त्या त्या पोर्शनला 12 mmची अनलोडिंग चालू आहे.
बस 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 खाली.
स्प्रे करायला चालू केला आहे, म्हणजे BBM करायला, ज्याला आपण MPMसुद्धा म्हणतो, ते करायला चालू केलं आहे आणि पुढं कंटिन्यू चालत आहे. दुसरी जी गँग आहे जी मेटल पसरवणारी 12 mmची, ती त्या स्प्रे केलेल्या लेअरवरती 12 mmची मेटल ही स्प्रे करत आहे. MPM झाल्यानंतर आपल्याला पुढचा लेअर करायचा आहे, जो OGPS ज्याला म्हणतात किंवा कार्पेट म्हणतात. त्याच्या आधी आपण MPM केलेला 12 mm ही सगळी झाडून घ्यावी लागते, म्हणजे ती सगळी क्लीन करून घ्यावं लागतो. MPMचा सरफेस सगळा क्लीन करून घ्यायचा, ते करायचं चालू आहे. आणि आपल्याला जेवढा कार्पेट करायचा आहे तेवढा आम्ही 3 मीटरची मार्किंग करून घेतली. हिटिंग चालू आहे टॅककोटसाठी. हा बोजर जो आहे तो कार्पेट करण्याआधी आपण जो टॅककोट मारणार आहे सरफेसवरती, त्यासाठी टॅककोट मारल्यानंतर पेवर मशीननं आपण प्लांटवरून हॉटमिक्स आणला, OGPS material आणला. आपली थिकनेस 20 mm होती, त्या थिकनेसप्रमाणे आपण हे स्प्रेडिंग करायला सुरुवात केलेली आहे. आणि पाठीमागं माणसं ठेवतो आपण त्या मशीनसोबत, जिथं थोडं अंडुलेशन असणार किंवा जिथं थोडं मटेरियल जास्त पडलं आहे, जिथं मटेरियल कमी पडलं आहे, ते सगळं ते लेवल करत चालतात आणि रोडला लाईन शेपमध्ये देत असतात आणि पाठीमागं रोलर मारतात. कार्पेट झाल्यानंतर Seal Coat केला आणि मी एक व्हिडिओ बनवला आहे बिफोर आणि आफ्टर. आता लेफ्ट साईडमध्ये जो आहे तो काम करण्याच्या आधीचा व्हिडिओ आहे आणि राईट साईडमध्ये जो आहे तो काम झाल्यानंतरचा व्हिडिओ आहे. जुन्या याच्यात तुम्ही बघू शकता रोड कसा होता आणि नवीन याच्यात बघू शकता रोड कसा झाला आहे. पहिल्या याच्यात किती गाडी वायबल होती आहे, व्हायब्रेट होती आहे, हँडलकडे तुम्ही लक्ष ठेवलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये
कसा झालेला आहे. जुन्या व्हिडिओमध्ये बघू शकता की रोड किती सरकलेला होता आणि पलीकडच्या साईडला किती बंधारा रोडचा, शेतातला बंधारा, माती, झाडी झुडपी आलेली आणि आम्ही नवीन रोड कसा केला आहे तो. इथं रोड पूर्ण खाली उतरलेला होता. आम्ही तिथं साईड शोल्डर केली, सगळा शेताकडं रोड सरकून घेतला. ह्या सगळ्या गोष्टी केल्या. तुम्हाला आमचं काम कसं आवडलं ते कमेंट करा. तुमचे काही पॉईंट असतील तर कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.